नमस्कार मित्रांनो, सरस्वती प्रशाला सिंदफळ, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. गतवर्षी सुंदर माझी शाळा या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना आम्ही स्वतः एक तक्ते निर्मितीचा उपक्रम दिला होता. याच्यामध्ये मुलांना आम्ही स्वतः ड्रॉइंग शीट उपलब्ध करून दिले, कलर पेन्सिल्स उपलब्ध करून दिले. त्यानुसार मुलांनी पेपरचं मोजमाप कसं करावं, पेपरची आखणी कशी करावी आणि त्याच्यानंतर पेपरवरती त्या तक्त्यातला मजकूर किती प्रमाणात कसा बसवला पाहिजे, या सर्व गोष्टी शिकल्या. आणि त्याच्यामुळं मुलांना तक्ता तयार कसा करायचा हे तर ज्ञान प्राप्त झालंच, पण त्याच्याबरोबर मुलांना स्वयं अध्ययनाची गोडी लागली. जवळजवळ आमचा हा पंधरा दिवस उपक्रम चालला होता आणि या पंधरा दिवसाच्या उपक्रमात मुलांनी पाचवी ते दहावी या वर्गासाठी सुंदर सुंदर असे तक्ते बनवले होते आणि ते बनवून वर्गामध्ये व्यवस्थितपणे चिटकवण्याचं देखील काम केलं होतं. म्हणजे मुलांना असे नवनवीन उपक्रम दिले तर त्याच्यामध्ये त्यांना गोडी निर्माण होते आणि ते करायला त्यांना आनंद देखील वाटतो. धन्यवाद.